श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. सर्व व्रतांमध्ये सर्वश्रेष्ठ मानले जाणारे हरतालिकेच्या व्रताची जी पूजा आपण मांडत असतो तर ह्या पूजेचे विसर्जन कसे करावे, पूजेमध्ये वापरलेल्या हरतालिकेच्या मूर्तीचे काय करावे, पूजेमध्ये वापरलेली पाने, फुले, पत्री, अक्षता तर या सर्वांचं काय करावे, उत्तर पूजा कशी करावी आणि जर आपल्याकडून काही चूकभूल झाली असेल तर क्षमा प्रार्थना कशी करावी याबद्दलची संपूर्ण माहिती सविस्तरपणे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. देवी पार्वतीला शिवशंकर यांना पतीच्या स्वरूपामध्ये प्राप्त करण्यासाठी तब्बल 107 वेळा जन्म घ्यावा लागला होता आणि 108वा जन्म घेतल्यानंतर माता पार्वतीच्या कठोर तपश्चर्येमुळे आणि तिच्या भक्तीमुळे भगवान शिवांनी प्रसन्न होऊन तिला पत्नी म्हणून स्वीकारले होते आणि म्हणूनच या हरतालिका व्रताला विशेष महत्त्व जे आहे तर ते दिले जाते. कोणतीही स्त्री सर्व नियम पाळून या व्रताची उपासना जर करेल तर त्या स्त्रीवरती माता पार्वती प्रसन्न होऊन तिच्या पतीला दीर्घायुष्य लाभेल तर असे वरदान देत असते. आता हे जे व्रत आहे तर ते सौभाग्यवती स्त्री या आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी करतात, कुमारिका मनासारखा जोडीदार मिळावा म्हणून करतात. तर असे हे जे व्रत आहे तर या व्रताची आपण पूजा मांडत असतो, हरतालिकेची आपण पूजा करत असतो. आता ही पूजा केल्यावर हिचे जे विसर्जन आहे तर ते आपण कसे करायचे आहे तर बघा, दुसऱ्या दिवशी म्हणजे या वर्षी 2024 मध्ये हरतालिका जी आहे तर ती 6 सप्टेंबरला आहे, म्हणजे आपल्याला 6 सप्टेंबरला ही पूजा मांडायची आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे दुसऱ्या दिवशी असते गणेश चतुर्थी तर 7 सप्टेंबरला आपल्याला पूजा विसर्जन करायचं आहे. हरतालिकेच्या दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे. यानंतर आपल्याला काय करायचं आहे, स्वतःला हळदी कुंकू लावायचं आहे, बसायला आसन घ्यायचं आहे. म्हणजे ज्या ठिकाणी आपण पूजा मांडलेली आहे तर तेथे आपल्याला आसन घेऊन बसायचं आहे, स्वतःला हळदी कुंकू लावायचं आहे. या अगोदर तुम्ही तुमच्या देवघरातील सर्व देवांची सुद्धा पूजा करून घेऊ शकता. यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपण जी पूजा मांडलेली आहे तर तेथे आपल्याला दिवा सुद्धा लावायचा आहे. सर्वप्रथम दिव्याची पूजा करायची आहे, दिव्याला हळदी कुंकू, अक्षता, फूल अर्पण करायचं आहे. यानंतर गणपती बाप्पांची जी तुम्ही मूर्ती ठेवलेली आहे तर त्याची पूजा करायची आहे. म्हणजे काय तर फक्त आपल्याला कोरडी पूजा करायची आहे की गणपती बाप्पांना आपल्याला पुन्हा अभिषेक वगैरे घालण्याची गरज नाही, तर फक्त आपल्याला गणपती बाप्पांना हळदी कुंकू वगैरे लावायचं आहे. आणि तुम्ही जरी अभिषेक वगैरे गणपती बाप्पांना घातला तरीसुद्धा काहीही हरकत नाही. तुम्ही त्या गणपती बाप्पांच्या मूर्तीला अभिषेक घालून म्हणजे स्नान घालून सुद्धा पूजा करू शकता. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर एक फूल घ्यायचं आहे. फुलाच्या साहाय्याने माता पार्वती व सखीच्या ज्या मूर्ती आहेत म्हणजे ज्या हरतालिकेच्या मूर्ती आहेत तर त्या मूर्तीवरती पाणी शिंपडायचं आहे. त्या मूर्तींना हळदी कुंकू लावायचं आहे. यानंतर पूजेमध्ये जे आपण शिवलिंग ठेवलेलं आहे तर त्याला सुद्धा आपल्याला चंदन, भस्म, बेलपत्र हे अर्पण करायचं आहे. आणि आपल्याला सर्व देवता ज्या आहेत त्या पूजेमध्ये तर त्या सर्वांना फुले सुद्धा अर्पण करायची आहेत. जो आपण महादेवांच्या कुटुंबाचा फोटो मांडलेला असतो त्याला सुद्धा आपल्याला हळदी कुंकू लावायचं आहे आणि त्यातल्या महादेवांच्या फोटोला आपल्याला भस्म जे आहे तर ते सुद्धा लावायचं आहे. यानंतर आपल्याला आरती करायची आहे आणि नैवेद्य जो आहे तर तो दाखवायचा आहे. नैवेद्यामध्ये तुम्ही साखर भात बनवू शकता किंवा कानावल्याचा नैवेद्य सुद्धा दाखवू शकता किंवा मोदकांचा जरी नैवेद्य दाखवला तरी सुद्धा चालेल. आणि यानंतर आपल्याला नमस्कार जो आहे तर तो करायचा आहे. आता यानंतर काय करायचं तर एक भांडं घ्यायचं आहे, यामध्ये स्वच्छ पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडंसं गंगाजल आपल्याला टाकायचं आहे. यानंतर या पाण्यामध्ये आपल्याला हळदी कुंकू टाकायचं आहे, अक्षदा टाकायच्या आहेत, फूल टाकायचं आहे. आणि यानंतर उजव्या हातामध्ये आपल्याला एक फूल घ्यायचं आहे, थोड्याशा अक्षदा घ्यायच्या आहेत आणि हरतालिकेच्या मूर्तीला स्पर्श आपल्याला करायचा आहे आपल्या उजव्या हाताचा आणि म्हणायचं आहे की तुम्ही आमच्या घरी आलात, आमची पूजा स्वीकारली, आम्हाला आशीर्वाद दिलात, आता आपण पुन्हा आपल्या स्वस्थानी विराजमान व्हावे आणि पुढच्या वर्षी पुन्हा आपल्या सर्व शक्तीनिशी आमच्या इथे आगमन व्हावे. तर असे बोलून ते फूल आणि अक्षता ज्या आहेत तर त्या हरतालिकेच्या मूर्तीला आणि शिवलिंगाला आपल्याला व्हायच्या आहेत. आपण आपल्या देवघरातील जे काही फोटो ठेवलेला आहे म्हणजे आपला जो शंकरांच्या कुटुंबाचा फोटो असेल, गणपतीची मूर्ती असेल तर यावरती मात्र आपल्याला त्या फूल आणि अक्षता ज्या आहेत तर त्या व्हायच्या नाहीत, कारण हा फोटो आपण त्या फोटोच्या जागेवरती ठेवणार आहोत. मूर्ती जी आहे तर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये ठेवायची आहे. फक्त आपण ज्या ज्या वस्तूंचं विसर्जन करणार आहोत म्हणजे आपण वाळूचं शिवलिंग बनवतो त्याचप्रमाणे हरतालिकेच्या मूर्तीचं सुद्धा विसर्जन करतो, तर त्यावरती फक्त आपल्याला ह्या अक्षता आणि जे फूल आपण हातामध्ये घेतलेलं आहे तर ते व्हायचं आहे. आता जर तुम्ही तुमच्या देवघरातलं शिवलिंग या पूजेमध्ये ठेवलेलं असेल तर या शिवलिंगावरती सुद्धा आपल्याला अक्षता आणि फूल वाहण्याची आवश्यकता नाही. तर अशा प्रकारे आपल्याला <clears throat> बोलायचं आहे हरतालिकेच्या मूर्तींना, त्यांना पुन्हा पुढच्या वर्षी लवकर येण्यासाठी प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर आपण जे पाण्यानं भरून एक भांडं घेतलेलं आहे तर त्यामध्ये आपल्याला त्या हरतालिकेच्या मूर्ती ज्या आहेत तर त्या सोडायच्या आहेत. ते शिवलिंग वाळूचं जे आहे तर ते आपल्याला विसर्जित करायचं आहे. किंवा तुम्ही असंही करू शकता की एका बाजूला ह्या मूर्ती एका पात्रामध्ये ठेवू शकता, भांडं भरून न घेता, आणि तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये सुद्धा याचं विसर्जन करू शकता. तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन करणं शक्य असेल वाहत्या पाण्यामध्ये करा, किंवा एक भांडं भरून त्यामध्ये त्या मूर्ती विरघळेपर्यंत तसंच ठेवायचं आणि त्या मूर्ती विरघळल्यानंतर हे पाणी आपल्याला झाडांना म्हणजे घालायचं आहे. जी काही आपल्या दारात झाडं असतील तर त्यांना तुम्ही घालू शकता. आता बघा, या पूजेमध्ये आपण जे तांदूळ वापरतो तर त्याचं सुद्धा तुम्ही पाण्यामध्ये विसर्जन करा किंवा तुम्ही पक्ष्यांना खायला घाला. पक्ष्यांना खायला घाला, एक प्रकारे आपल्याकडून यामुळे अन्नदान होईल. ज्या आपण पत्री वापरतो किंवा फुले वापरतो याचं सुद्धा पाण्यामध्ये विसर्जन करायचं आहे. या पूजेमध्ये आपण जे सौभाग्यवान ठेवलेलं आहे तर त्यापैकी काही वस्तू तुम्ही स्वतः वापरू शकता, तर काही वस्तू तुम्ही एखाद्या सौभाग्यवतीला देऊ शकता. फळे जी आहेत पूजेमध्ये ठेवलेली ती प्रसाद म्हणून आपल्याला घरातील सर्वांना वाटायची आहेत. तुम्ही जर या पूजेमध्ये कलशाची स्थापना केलेली असेल तर कलशातील पाणी घरामध्ये शिंपडायचं आहे. तुम्ही कचरा ज्या ठिकाणी ठेवता ती जागा, बाथरूम असेल तर ती जागा सोडून इतर सर्वत्र आपल्याला हे पाणी शिंपडायचं आहे. पानाचे जे विड्या आपण या पूजेमध्ये मांडतो तर त्या विड्यावरील खारीक ज्या आहेत तर त्या तुम्ही खाऊ शकता, खोबऱ्याचे तुकडे असतील ते खाऊ शकता. आणि बाकीचं जे साहित्य आहे म्हणजे आपण हळकुंड मांडलेलं असेल, वेलची मांडलेली असेल तर हे जे साहित्य आहे तर ते विसर्जित करायचं आहे. नाणी जी आपण या विड्यावरती मांडतो तर ही नाणी आहेत ती तुम्ही एखाद्या मंदिरामध्ये दान स्वरूपामध्ये द्यायची आहेत. आता अगोदर सांगितल्याप्रमाणे तुम्हाला ही पूजा वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करणे शक्य नसेल तर ज्या पात्रामध्ये आपण पाणी घेतलेलं आहे त्यामध्येच आपल्याला ह्या मूर्ती वगैरे विसर्जित करायच्या आहेत आणि त्यानंतर हे पाणी त्या मूर्ती पूर्ण विरघळल्यानंतर झाडांना घालायचं आहे. आता फुले, पाने असे जे साहित्य आहे म्हणजे जे या पाण्यामध्ये विरघळणार नाही तर हे साहित्य आपल्याला झाडाखाली मातीमध्ये पुरून टाकायचं आहे, म्हणजे मातीमध्ये विसर्जित करायचं आहे. आपल्याकडून जर काही चुकभूल झाली असेल तर क्षमा प्रार्थना कशी करायची, तर बघा आपण दुसऱ्या दिवशी हरतालिकेची पुन्हा एकदा पूजा करणार, आरती करणार, नैवेद्य दाखवणार. हे सर्व झाल्यानंतर आपल्याला हात जोडून म्हणायचं आहे की ही पूजा करताना, हे व्रत करताना, उपवास करताना माझ्याकडून जर काही चुकभूल झाली असेल, न कळत पण एखादी चूक झाली असेल तर त्यासाठी मला क्षमा करा. तर असं म्हणून आपल्याला क्षमा प्रार्थना करायची आहे. तर अशा प्रकारे आपण हरतालिका पूजेचे दुसऱ्या दिवशी विसर्जन करायचं आहे आणि हरतालिका पूजेचं विसर्जन झाल्यानंतर आपला जो उपवास आहे तर तो आपल्याला सोडायचा आहे.